सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित करायची सवय असणाऱ्या स्वरूपने आपल्या बेडशेजारील टेबलवरच्या नोटपॅडवर लिहिलेल्या नोंदीकडे परत एकदा अगदी शेवटची नजर टाकली. एक दोन तीन असे इंग्रजीत आकडे लिहून त्यापुढे इंग्रजीत सुवाच्य अक्षरात लिहिलेल्या यादीत काही विसरले तर नाही ना याची खात्री करून घेतली. बाहेरचा मुख्य दरवाजा नीट लावला होता. बाहेरच्या दरवाजावर उद्या दूध नको अशी चिठ्ठी लिहिली होती. घरातील सगळे नळ नीट बंद केले होते. उगाच एखादा नळ चालू राहिला तर त्याच्या आवाजाने शेजारच्या सदनिकेतील कोणी ठणाणा करत येऊ नये. आता संध्याकाळचे सात वाजले होते. उद्या कमीत कमी दुपारचे एक दोनपर्यंत तरी कोणीही येऊन बेल मारू नये अशी काळजी त्याला घ्यायची होती. बाहेरच्या जेवायच्या टेबलावर त्याने चिठ्ठी लिहून ठेवली होती त्याच्या आईवडिलांसाठी. ते तिकडे दूर सांगलीला होते. पण हे सगळे झाले म्हणजे ते येणारच. त्यांना काहीही त्रास नको व्हायला. पाण्याचा ग्लास बेडशेजारी होताच. मोबाईल बंद केला होता. बाहेरचा दिवा बंद करायचा बरोबर रात्री नऊ वाजता. शेजारच्या बाटलीतील सगळ्या झोपेच्या गोळ्या खायच्या आणि शांतपणे झोपेच्या अधीन व्हायचे, परत कधीही न उठण्यासाठी. आपले मृत्युपत्र करून त्याने आपल्या कपाटात सहज सापडेल असे ठेवले होते. हे असे काही तो करेल हे त्याचे त्यालासुद्धा खरे वाटत नव्हते. चांगली आय टीमध्ये नोकरी होती. स्वतःचा टू बेडरूमचा फ्लॅट होता. गाडी होती. खूप पैसे मिळत होते. पण एकाएकी त्याची कंपनी बंद पडली. त्याची नोकरी गेली. गेले सहा महिने तो नोकरी हुडकत होता. पण सगळीकडे नन्नाचा पाढा. त्याचे सगळे सेव्हिंग्ज संपत आले होते. पुढच्या महिन्याचा या फ्लॅटचा ई एम आय त्याला भरता येणार नव्हता. आईवडिलांनी एवढे कष्ट करून शिकवले, पण हा असा बेकार. काय म्हणतील ते? जग काय म्हणेल? या फ्लॅटचा हप्ता, गाडीचा हप्ता तो कसा काय भरणार होता? विचार करून त्याचे डोके फुटायची वेळ आली होती शेवटी. खूप विचार करून त्याने हा मार्ग निवडला. आत्महत्या हा एकच मार्ग आता त्याच्यापुढे होता. तो भेकड नव्हता. असहाय्य होता. पूर्ण विचारांती हा निर्णय होता. त्याला त्याच्या आवडत्या स्टार ट्रेक मालिकेतील एक वाक्य आठवले. Highly illogical decision logically arrived at. त्याही अवस्थेत त्याच्या चेहऱ्यावर एक हलकेसे स्मितहास्य आले.
सगळी तयारी झाली होती. त्याने घड्याळात पाहिले. संध्याकाळचे सात वाजत होते. त्याने झोपेच्या गोळ्यांचे झाकण उघडले. भरपूर गोळ्या आहेत की नाहीत याची खात्री करून घेतली. आता फ त्याला फक्त दोन तास काढायचे होते. दिवाणखान्यात जाऊन दूरदर्शनवर कुठलीतरी सिरियल पाहावी असा विचार करून तो उठला. तेवढ्यात त्याच्या दाराची बेल कुणीतरी वाजवली. आता या अवेळी कोण आले असे म्हणत तो दरवाजा न उघडता तसाच उभा राहिला. कोण असेल ते बेल वाजवून जाईल असे त्याला वाटले. तो बेकार झाल्यापासून त्याच्या मित्र म्हणवणाऱ्या सगळ्यांनी त्याच्याकडे यायचे बंद केले होते. याचे रोजचे रडगाणे काय ऐकत बसायचे आणि पार्ट्या करायला स्वरूपकडे पैसे कुठे होते? पण परत एकदा बेल वाजली. स्वरूप आता दिवाणखान्यात जाऊन उभा राहिला. दिवा बंद करावा का? म्हणजे जे असतील ते निघून जातील, पण बाहेर जो कोणी असेल त्याने दिवा पाहिला असणार. तो पायांचा आवाज न करता दारापाशी गेला आणि आयहोलमधून बाहेर पाहिले. बाहेर एक कोणीतरी अनोळखी मुलगा उभा होता. त्याच्या हातात एक वही होती आणि गळ्यात एक पिशवी होती. थोडेफार बोलून याला लवकरात लवकर कटवले पाहिजे असे विचार करून दार न उघडताच स्वरूप म्हणाला, कोण आहे? मला आता काही विकत घ्यायचे नाही. काका, मी अरुण रामचंद्र जुन्नरकर, पलीकडे असलेल्या विद्यामंदिर शाळेचा विद्यार्थी आहे. दिवाळीच्या सुट्टीचा अभ्यास म्हणून आमच्या रेगे सरांनी आम्हाला काही वस्तू विकायला सांगितल्या आहेत. काही पुस्तके आहेत, उदबत्त्या आहेत, मेणबत्त्या आहेत, फेस पावडर आहे. तुम्ही फक्त बघा. माझ्याकडे माझे ओळखपत्र पण आहे. मी फार वेळ घेणार नाही तुमचा. तो मुलगा अगदी गडबडीने बोलत होता. बहुधा अनेक ठिकाणी असा संवाद त्याने केला असावा. दरवाजा न उघडण्याचा अनुभव त्याला बऱ्याच ठिकाणी आला असावा. गेल्या सहा महिन्यात नोकरीच्या शोधात अनेक ठिकाणी नकार मिळाल्याने नकार घेतल्यावर काय वेदना होतात याची त्याला कल्पना होती. स्वरूपला या मुलाबद्दल जरा आत्मीयता वाटली. त्याने जरा नाखुशीनेच दरवाजा उघडला. तो मुलगा बाहेरच उभा होता. तपकिरी रंगाची फुल पॅन्ट आणि नीट खोचलेला पांढरा शर्ट, त्यावर त्याच्या शाळेचा लोगोसुद्धा होता. आपल्या गळ्यात अडकवलेले ओळखपत्र स्वरूपकडे करत तो मुलगा मोठ्या अदबीने म्हणाला, धन्यवाद काका, दरवाजा उघडल्याबद्दल. हे माझे ओळखपत्र. असू दे, ये आत. तो मुलगा आपल्या चपला बाहेरच काढून आत आला. तो बराच दमलेला दिसत होता. काय रे, पळत आलास की काय? नाही काका, तुमची लिफ्ट बंद आहे, त्यामुळे जिना चढून आलो. अरे बापरे, तू पाच जिने चढून आलास? थांब, तुला पाणी देतो. स्वरूपने त्याला पाणी दिले. त्याच्या आईची शिकवण, घरी कोणीही आले तरी पहिल्यांदा त्याला पाणी द्यायचे. आईच्या वडिलांच्या आठवणीने त्याला एकदम गलबलून आले. हे बघ अरुण, मी जरा गडबडीत आहे आणि मी तुला सांगितले तसे मला आत्ता तरी काहीही विकत घ्यायचे नाही. स्वरूप गडबडीने म्हणाला. या मुलाला लवकरात लवकर जायला सांगायला पाहिजे. हो काका, मला तुम्ही ते मगाशीच सांगितले आहे. पण आमच्या रेगे सरांनी सांगितले आहे की वस्तू विकल्या नाहीत तरी चालतील, पण त्या फक्त दाखवून आलास तरी चालेल. मग मला माझ्या वहीत तुमचे नाव आणि पत्ता नोंद करता येईल. बरं दाखव, पण पटकन दाखव, मला काम आहे. अरुणने मग आपल्या पिशवीतून काही पुस्तके, उदबत्त्या, मेणबत्त्या, पावडर अशा चार पाच वस्तू काढून दाखवल्या. त्या दाखवताना तो त्या कशा चांगल्या दर्जाच्या आहेत आणि सगळ्यांना त्या कशा आवडतात असे वर्णनसुद्धा तो करत होता. स्वरूपला त्याची ही योग्य शब्दात सांगायची पद्धत आवडली. स्वरूप स्वतः अनेक ठिकाणी प्रेझेंटेशन करत असल्याने कमी शब्दात आपल्याला काय सांगायचे आहे हे सांगणे किती महत्त्वाचे आहे याची त्याला कल्पना होती. हे असे दारोदार वस्तू विकायचे तुला कुणी आणि कशासाठी सांगितले? सगळ्याच मुलांना सांगितले आहे का? स्वरूपने थोड्याशा कुतूहलाने विचारले. आमच्या शाळेच्या रेगे सरांनी. ते आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आहेत. दिवाळीच्या सुट्टीत अशी बरीच कामे त्यांनी आम्हा मुलांना सांगितली आहेत. काय काय सा कामे सांगितली आहेत? ह्या वस्तू विकायच्या, त्याचा योग्य हिशोब ठेवायचा, तीन किंवा चार वेळा बँकेत जाऊन वडिलांचे पैसे भरायचे, चेक भरायचा, बाजारात जाऊन भाजी विकत आणायची, एखाद्या दुकानात जाऊन घरी नेहमी लागतात त्या वस्तू विकत आणायच्या. अरे वा, फारच छान. म्हणजे तुम्हा मुलांना बाहेरच्या जगाची ओळख होते, समाजात कसे वागावे हे समजते. फार सुंदर कल्पना आहे ही.
स्वरूपला त्याही अवस्थेत ही कल्पना आवडली. भेटायला हवे या रेगे सरांना एकदा. मग एकदम त्याला लक्षात आले की आता केव्हा भेटणार तो रेगे सरांना. अशा कितीतरी गोष्टी करायच्या राहून जाणार. असू दे आता, ठेवून दे या सगळ्या वस्तू. हो काका, तुम्ही काही तरी घेतले असते तर बरे झाले असते. या मेणबत्त्या तरी घ्या. इथले दिवे सारखे जातात, तुम्हाला उपयोगी येतील. अरे अरुण, मी नको म्हणालो ना, मग नकोत. आणि तसा माझ्याकडे इन्व्हर्टर आहे. स्वरूप जरा तिसडेपणे म्हणाला. जात का नाही हा मुलगा? अरुणने त्या सगळ्या वस्तू नीट उचलून आपल्या पिशवीत ठेवायला सुरुवात केली. स्वरूपला एकदम शरमल्यासारखे झाले. पण या वस्तू घेऊन आता काय करणार होता तो? काय रे अरुण, माझ्यासारखे वस्तू न घेणारे तुला भेटत असतीलच ना? मग तुला वाईट वाटत नाही? आमचा राग येत नाही? काका, मी जेव्हा पहिल्यांदा या वस्तू विकायला सुरुवात केली तेव्हा अगदी पहिल्याच दिवशी भरपूर वस्तू विकायच्या असा निश्चय करून मी बाहेर पडलो. तेव्हा एका सोसायटीच्या रखवालदाराने मला आतच येऊ दिले नाही. वस्तू विकायचे तर दूरच. मग मी तसाच घरी गेलो. कितीतरी वेळ रडतच होतो मी. मग आईने माझी समजूत काढली आणि मला परत त्याच सोसायटीत जाऊन पुन्हा दुसरे दिवशी प्रयत्न करायला सांगितले. मग काय झाले? किती वस्तू विकल्यास? काहीही नाही. पण मी सोसायटीच्या सेक्रेटरींना भेटून त्यांची परवानगी मिळवली आणि तीन सदनिकेपर्यंत पोचू शकलो. त्या लोकांनी काहीच घेतले नाही. दोघांनी आम्हाला काहीही नको असे दरवाजा न उघडताच सांगितले आणि एका आजोबांनी दरवाजा उघडला, पण माझे सगळे ऐकून न घेताच मला काहीही नको असे म्हणून दरवाजा धाडकन बंद केला. ते खूप वैतागलेले होते. अरे रे, मग तू काय केलेस? त्या दिवशी सुद्धा मी खूप रडलो. माझ्या तोंडावर हे लोक दरवाजा कसा काय बंद करतात? मी काही भिकारी होतो का? भिकारी लोकांशी सुद्धा असे वागू नये. मला तो अपमान सहन झाला नाही. मग मी आमच्या रेगे सरांना भेटलो. अगदी रडतच त्यांना माझा अपमान सांगितला. मी एवढा वर्गात पहिला येणारा मुलगा, माझ्याशी लोकांनी असे वागावे?
मग तुझे हे रेगे सर काय म्हणाले? स्वरूपने उत्सुकतेने विचारले. ते माझ्याजवळ आले आणि माझ्या पाठीवरून हात फिरवत म्हणाले, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, ते तुला हाकलून घालत नाहीत. तू विकणाऱ्या वस्तूंना हाकलत असतात. त्यांना तू नको असतोस असे नाही, त्यांना तू विकणाऱ्या वस्तू त्यावेळी नको असतात. तू चुकीच्या वस्तू चुकीच्या माणसांना तरी विकत असतोस किंवा त्या चुकीच्या वेळी तरी विकत असतोस. तुला वाईट वाटायचे काहीच कारण नाही. अपमान झालाच असेल तर त्या वस्तूंचा, तुझा नाही. आणि हे बघ, विक्री करणे ही एक कला आहे. ती कष्टपूर्वक आत्मसात करावी लागते. तेव्हा ही कला शिकताना तू किती वस्तू विकल्यास हे महत्त्वाचे आहेच, पण तू जिथे त्या विकू शकला नाहीस तिथे तू का विकू शकला नाहीस हे समजून घेणे तितकेच महत्त्वाचे आहे. स्वरूप एकदम अंतर्मुख झाला. म्हणजे त्याला नोकरीसाठी अनेक ठिकाणाहून नकार आला तो त्याला नव्हताच. त्याच्याकडे जे कौशल्य आणि अनुभव होता तो त्या कंपन्यांना आता यावेळी नको होता, इतकाच त्याचा अर्थ. माझा अपमान झाला, मला ते कसे काय नकार देऊ शकतात असे समजून त्याने जो आपला इगो दुखावून घेतला होता तो एक तदन बावळटपणा होता. आपण या सर्व अनुभवातून काय शिकलो याचा त्याने विचारच केला नव्हता. त्याचे बाबा नेहमी सांगत असत, पराजय हा खूप मोठा गुरु आहे. त्याला एकदम लक्षात आले. उपदेश लक्षात ठेवणे सोपे असते, पण योग्य वेळ येताच तो अंमलात आणणे फार अवघड असते. मला खूप बरे वाटले आणि एका नव्या उमेदीने मग मी वस्तू विकायला सुरुवात केली. चार पाच दिवसात मी खूप फिरलो आणि पाचव्या दिवशी दोन पुस्तके विकली. मला खूप आनंद झाला. अरुण पुढे सांगत होता. स्वरूपने आता या मुलाकडे जरा नीट निरखून बघितले. किडकिडीत शरीरयष्टी, सावळा रंग, एका बाजूला नीट विंचरलेले केस, तेरा चौदा वर्षाचे वय, पण एक चमक त्याला या मुलात जाणवली. इतका वेळ उभाच असलेला स्वरूप आता सोफ्यावर बसला. अरुणचे सगळे सामान आता भरून झाले होते. स्वरूपच्या लक्षात आले, हे रेगे सर या मुलांना नकार कसा पचवायला पचवायचा याचे शिक्षण देत होते, आणि तेही नुसते पुस्तकी नव्हे, जळजळीत अनुभवातून. हेच स्वरूपला आत्मसात करायची गरज होती.
तुझे आई वडील काय करतात? स्वरूपने जरा कुतूहलाने विचारले. माझे वडील रिक्षा चालवतात. आई तीन चार ठिकाणी पोळ्या करायचे काम करते. तुमच्या घरी कोणी बाई माणूस नाही का? त्यांना माझ्याकडची ही पावडर आवडली असती. नाही रे, माझे अजून लग्न झाले नाही. तुम्हाला पोळ्या करायला कोणी हवे आहे का? माझी आई फार सुरेख पोळ्या करते. ती तुमचा पूर्ण स्वयंपाकसुद्धा करेल. स्वरूपला गंमत वाटली. हा मुलगा आपले प्रयत्न सोडत नव्हता. अरे, आमच्याकडे एक बाई येतात. पण मला एक सांग, तू इतक्या ठिकाणी फिरतोस. काही ठिकाणी तुझ्या वस्तू विकल्या जातात तर काही ठिकाणी नाही. तुला वाईट वाटल्यावर तू आता काय करतोस? मागच्यासारखा रडतोस? अरुण आता जरा मोकळेपणे बोलायला लागला होता. नाही काका, आता मी रडत नाही. मी आता ही अडथळ्यांची शर्यत केली आहे. स्वरूपला एकदम आश्चर्य वाटले. म्हणजे काय रे? म्हणजे काका, आमच्या शाळेत मी बऱ्याच वेळा अडथळ्यांच्या शर्यतीत भाग घेतो. एका मागोमाग अडथळे पार करत जायचे. सगळे अडथळे पार झाले की मग ती शर्यत संपते. या वस्तू विकायच्या म्हणजे तसेच आहे. पहिल्यांदा सोसायटीत प्रवेश मिळवायचा. मग आपण काय विकतो आहे हे सांगून दार उघडण्याची वाट पाहायची. मग घरात प्रवेश मिळवायचा. मग आपल्या वस्तू दाखवायच्या. त्या कशा चांगल्या आहेत हे सांगायचे. मग त्या विकायच्या. मी किती वस्तू विकल्या यापेक्षा आज मी किती अडथळे पार केले असा विचार करतो. मग मला तेवढे वाईट वाटत नाही. मी किती अडथळे पार केले यातच मी आनंद मानतो. अडथळ्यांची शर्यत काय फार मस्त कल्पना आहे. स्वरूपला एकदम कुणीतरी आपल्याला अंगावर गार पाणी टाकून गाढ झोपेतून उठवते आहे असे वाटले. Count your winnings, process defining. आपल्याला हे नुसते वाचून माहीत आहे. हा मुलगा हे अंमलात आणतो आहे. अरुण, तू कितवीत आहेस? स्वरूपने जरा कौतुकाने विचारले. मी आठवी क मध्ये आहे काका. आमची मराठी शाळा आहे. अ आणि ब मध्ये खूप हुशार मुले आहेत. मी पण माझ्या तुकडीत पहिला येतो. आमचे रेगे सर म्हणतात, हा मुलगा माझ्यापेक्षा हुशार असे म्हणू नका.
मागच्या परीक्षेपेक्षा तुला जास्त मार्क पडलेत की नाही? हे बघा, तुमची शर्यत तुमच्याशी असू द्या. अरे वा, या तुझ्या रेगे सरांना भेटायला पाहिजे. आणखी काय सांगतात हे सर? रेगे सर हा बहुतेक अरुणचा आवडीचा विषय असावा. त्याचा चेहरा एकदम उजळून निघाला. आमचे तर ते देव आहेत काका, तुम्ही नक्की त्यांना भेटायला या. त्यांना आवडते असे लोकांना भेटायला. पण माझे नाव सांगा बरं का. नक्की भेटेन. परवा काका एक गंमत झाली. चार पाच दिवस मी बराच फिरलो, पण माझी एकही वस्तू विकली गेली नाही. माझे काहीतरी चुकते आहे हे समजून घ्यायला मी पुन्हा रेगे सरांकडे गेलो. त्यांनी मला मी काय काय करतो हे विचारले. मग सगळे ऐकून झाल्यावर ते हसले आणि मला म्हणाले, You did not put one foot inside the house. मला इंग्रजी चांगले समजते बरं का काका. मला काही ते फारसे समजले नाही. आणि मला काहीच समजले नाही हे लक्षात आल्यावर सर एकदम हसले. स्वरूप स्वतः एम बी ए होता, इंजिनियर होता. त्याला हे चटकन समजले. पण या लहान मुलाला काय समजले आहे हे पाहण्यासाठी तो म्हणाला, मग रेगे सर काय म्हणाले? ते म्हणाले, अरुण, तू अनेक अडथळे पार करतोस, पण या सगळ्यात महत्त्वाचा अडथळा म्हणजे तू घरात प्रवेश मिळवणे. हे जर तुला जमले नाही तर बाकीचे अडथळे पार करून काही उपयोग नाही. आणि ते जर करायचे असेल तर त्या घरात कोण कोण राहतात, ते केव्हा घरी असतात आणि त्यांना काय विकायचा प्रयत्न केला असता ते विकत घेऊ शकतात याचा अभ्यास केला पाहिजे आणि मग ते दार ठोठावले पाहिजे. त्या लोकांना काही तरी फुकट दे. घरात बायका असतील तर दोन पावडरचे डबे घेतले तर एक टिकल्यांचे पाकीट फुकट देईन असे काही सांगितलेस तर दरवाजा उघडेल आणि तुला ताबडतोब तुझा उजवा पाय आत टाकता येईल. मग तुला तुझ्याकडे जे आहे ते विकायची संधी तुला मिळेल. वा, फारच सुंदर प्रकारे त्यांनी हे तुला समजावून सांगितले आहे. काका, मला अजून सगळे हे समजले नाही, पण मला एकदम लक्षात आले की गणित सोडवताना बऱ्याच गणितात कसे असते, त्यात एक महत्त्वाची स्टेप असते, ती जमली की मग ते गणित लगेच सोडवता येते. अगदी तसेच तुमचा घरात शिरकाव झाल्याशिवाय तुम्ही काहीही विकू शकत नाही. अगदी बरोबर समजले आहे तुला.
काका, तुमच्याकडे पुस्तके बरीच आहेत. रणजित देसाईचे स्वामी तुम्ही वाचले आहे का? माझ्याकडे आहे ते. तुम्हाला देऊ का ते? तुम्हाला नक्की आवडेल. अरुणने आपली चिकाटी सोडली नाही. स्वरूप हसला. दे. आणि तुझ्याकडे ते विवेकानंदाचे पुस्तक आहे ते सुद्धा दे. अरुणने मोठ्या आनंदाने ती पुस्तके दिली आणि आपल्याकडील बिलबुक काढून त्यावर बिलसुद्धा करून दिले. दारावरची पाटी वाचून त्यावर स्वरूपचे नावसुद्धा लिहिले. बैस जरा, मी पैसे घेऊन आलो, असे म्हणून स्वरूप आत बेडरूममध्ये आला. पाकिटातून पैसे काढताना त्याचे लक्ष समोरील नोटपॅडकडे गेले. त्याला आपल्या पळपुटेपणाची लाज वाटली. हा इतका लहान मुलगा इतके नकार पचवून सुद्धा आपले प्रयत्न सोडत नाही आणि मी इतका उच्च शिक्षित असून मैदान सोडून पळून निघालोय. एक नवी ऊर्जा त्याला मिळाल्यासारखे वाटले. मग त्याने शांतपणे आत्महत्येची ती चेकलिस्ट फाडून टाकली. त्याने एक दुसरी टू do list करायचे ठरवले. पहिल्या जागी असणार होते रेगे सरांना भेटणे. बाहेर येऊन त्याने अरुणला पैसे दिले. अरुणने पुस्तके नीट टेबलावर ठेवली. त्यावर पावती पण ठेवली आणि तो दरवाजाकडे वळला. धन्यवाद काका. अरे हो, माझे कार्ड तुम्हाला द्यायचे राहूनच गेले. मी काही माझे कार्ड छापले नाही, पण माझ्या वहीच्या कागदाचे चार भाग करून त्यावर माझे नाव आणि पत्ता माझ्याच अक्षरात लिहिला आहे. आणि यात जो फोन नंबर आहे तो माझ्या बाबांचा आहे. हे घ्या. असे म्हणत अरुणने आपल्या वरच्या खिशातून वहीच्या कागदाचे चार पाच तुकडे काढले आणि त्यातील एक कागद त्याने आपल्या दोन्ही हातात धरला. मग तो कमरेत वाकला आणि मोठ्या अदबीने तो कागदाचा चिटोरा त्याने स्वरूपच्या पुढे धरला. स्वरूप नोकरीत असताना त्यांनी किती जणांना आपले व्हिजिटिंग कार्ड दिले होते आणि कितीतरी जणांचे स्वीकारले होते. खोटा खोटा आदर दाखवत, अगदी कमरेपासून झुकून आपले दोन्ही हात पुढे करून. पण या मुलाचे ते वहीच्या एका चौकोनी तुकड्यावर बालिश अक्षरात, अगदी मराठी अक्षरात लिहिलेले ते व्हिजिटिंग कार्ड घेताना त्याला जेवढा आदर वाटला तेवढा कधीच वाटला नव्हता. त्याने दोन्ही हात पुढे करून आपल्या हाताच्या ओंजळीत तो चिटोरा घेतला. अगदी खऱ्याखुऱ्या आदराने घेतला. मग तसाच तो आपल्या कपाळाला लावला. मग अगदी अनावर झालेले आपले अश्रू आवरत स्वरूपने त्या मुलाचा हात आपल्या हातात घेतला. अगदी एखाद्या आंतरराष्ट्रीय कंपनीच्या प्रेसिडेंटचा हात हातात घ्यावा तसा.
आणि तो म्हणाला, "It is a privilege to meet you, sir, and I mean it." आपल्याला हे काका सर म्हणाले म्हणून असेल किंवा स्वरूपने एवढा आदर दाखवला म्हणून असेल, पण अरुण एकदम लाजला आणि जिन्याकडे वळला. भरभर जिना उतरून नाहीसा झाला. स्वरूपला म्हणावेसे वाटले, अरे तू कसला लाजतोस, मीच लाजले पाहिजे. थोडे वाईट दिवस काय आले, मी तर पळूनच जात होतो. त्या मोकळ्या जिन्याकडे पाहत स्वरूप कितीतरी वेळ गेल्या पंधरा वीस मिनिटात घडलेल्या घटनेचा विचार करत निशब्द उभा राहिला. त्याला वाटले, हा अरुण नको त्या वेलीचा पाहुणा म्हणून आला खरा, पण जाताना माझ्या जीवनात अरुणोदय करून गेला. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.